कुख्यात गुन्हेगार नरेश गवळीला एक वर्षासाठी स्थानबद्ध, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांची माहिती. धुळे शहरातील कुख्यात गुन्हेगार नरेश कांतीलाल गवळी यादव याला देवपूर पोलिसांनी MPDA अंतर्गत एक वर्षासाठी स्थानबद्ध करण्याचे आदेश देण्यात आले आहे. त्यानुसार त्याला नाशिक मध्यवर्ती कारागृहात पाठवण्यात आले आहे. नरेश गवळी याच्या विरुद्ध देवपूर, पश्चिम देवपूर आणि चाळीसगाव रोड पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, विनयभंग, दंगा, लुटमार, खंडणी वसूल करणे, ब्लॅकमेलिंग असे गंभीर स्वरूपाचे 10 गुन्हे दाखल आहेत. त्याच्या विरुद्ध अनेक वेळा CrPC section 110 अंतर्गत कारवाई करण्यात आली होती आणि 2 वेळा त्याला धुळे, नंदुरबार, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले होते. तरीही त्याच्या वर्तणुकीत सुधारणा झाली नव्हती. या पार्श्वभूमीवर देवपूर पोलिसांनी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्याकडे MPDA अंतर्गत कारवाई करण्याची शिफारस केली होती. जिल्हाधिकारी यांनी या प्रस्तावाला मंजुरी दिल्याने नरेश गवळीला एक वर्षासाठी स्थानबद्ध करण्यात आले. या कारवाईसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली देवपूर पोलीस ठाण्याचे PI Dhananjay Patil आणि त्यांच्या पथकाने कठोर परिश्रम केले. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
कुख्यात गुन्हेगार नरेश कांतीलाल गवळी (यादव याला काल आपण MPDA म्हणजेच महाराष्ट्र झोपडपट्टी हातभट्टी औषधी द्रव्य गुन्हेगार व धोकादायक व्यक्ती अधिनियम 1981 याच्यानुसार आपण माननीय कलेक्टर साहेबांकडे एक प्रपोजल पाठवलं होतं. त्या प्रपोजलच्या अनुषंगाने त्यांना एक वर्षासाठी आता आपण स्थानबद्ध केलेलं आहे आणि त्याची रवानगी आपण नाशिक जेल येथे काल रात्री केलेली आहे. नरेश कांतीलाल गवळी याच्यावर एकूण 11 गुन्हे दाखल आहेत आणि ते सगळे अतिशय गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत. त्याच्यामध्ये attempt to murder, robbery, dacoity, 324, 326 असे गंभीर स्वरूपाचे एकूण 11 गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. त्याचप्रमाणे एकूण 8 ठिकाणी आपण त्याच्यावर अतिशय सिरियस प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन अशी देखील आपण घेतलेली होती. एकंदरीत पाहता आरोपी नरेश गवळी याच्यावर कोणत्याही कायद्यान्वये त्याच्यावर सुधारणा होत नव्हती. याचा शेवटचा पर्याय म्हणून त्याला MPDA अंतर्गत आपण एक वर्षासाठी DM साहेबांच्या ऑर्डरप्रमाणे आपण स्थानबद्ध केलेलं आहे आणि आता तो नाशिक जेल येथे आहे. धन्यवाद.